एवढ्या उन्हात कोण गावणार आहे?
इकडं पलीकडे पोरं असतात, त्यांना बघूया ना, चार शब्द सांगितलं की इंग्लिशमध्ये येतील.
अय, तिकडे सुरजा ते नसते बाबा, त्यांच्यात नको जायला.
जाऊन तरी येऊया, कोण आहे ती?
ए चल चल चल,
तुला नाही माहित, तुला नाही माहित, मी त्यांच्यात रोज असतोय, शानी नाहीत ती. हे
असू दे, बघायला येते, चल
ए सांगून तरी बघूया चल.
नाही. अ, नको ऐक, नको, खरंच नको, शानी नाहीत ती.
तू, चल तू चल, आपण बघूया, ट्राय करूया.
गाला काशीवाद.
हा मार, एक दोन. अरे तुझ्या बाण अशा मारलेल्या, नीट मारायला नाही तुला.
अरे तू का माझ्या नादाला लागलाय?
हा
माझं मी करतो की तू का माझ्या नादाला लागलाय?
अरे आपल्या गावातली सगळी पोरं तंदुरुस्त झाली पाहिजेत. नीट मार, नीट मार, बस.
अरे माझं मी करतो, तू जा की इथनं.
हे सांग रे भावा याला. हा अरे ते मागच्या टायमाला गाण्याचा मार तुमच्यामुळे मी खाल्लाय.
माझं मी करतो, तू जा इथनं. काय नाही, तू आमचा मी करतो, जा तू. माझं मी एकटा करणार आहे.
मार बघू. कसलं रे? हा
अरे तू काय तुझ्या माझ्या नादाला लागलाय? जा की.
अरे दोन मारल्यावर थांब तुझू आहे.
माझं मी करतो, जा ना तू.
अरे मला मार बसती तुमच्या नादात. मारा नीट मार, खाली मार.
तू मार बघू, तू किती मारतोय, तू मार बघू.
हा मला शिकाय नाही मी अजून, तू मार.
हा मग तू कसं सांगतोय मार खाणार हे करणार, तू कर बघू.
तर शाळेत कशाला ह्याला जात आहे, मार बघू.
ए बाबा,
एक. अरे तुझ्या बाण असं मारलेलं डोकं बुडून घेशील चिऱ्याला.
अरे मग आणि कसं मारत असते?
अरे नीट मार की. हे सांग रे बाबा, बाबा मारून दो. हे बघ कसं आहे, खा द्यायचं काय तरी, मार की.
सुजा, तू माझ्या नादाला लागू नका, तू माझ्या नादाला लागू नको.
हा अरे कसं मारायलायस तू?
हा मी नाही कोणाच्या भांडणात पडत.
दरवी मार खायचा जाऊया आपण.
हा जा, मी मार खातो.
काय रे अरे तुमच्या नादान दरवी मार खातोय. चला तिकडे फोन लाव पोरांना सगळ्या, बोलू सगळी नाही इथं वयन. काय काय तर करायला लागते बुवा, लय मार खाल्ला.
काय मर्दानो, त्या गण्याकडं मार खाऊन आलाय. मी एकटाच तुझ्याला तुडवू तुडवून मारला असता. दोघं पण का काय कामाचं नाही तुम्ही. हे
लय मोठं बोलायला.
हे कोण आले? अरे बन्या कुणाला घेऊन आलीस?
काय नाही सुरजा, ते कराटे क्लाससाठी आल्यात. अबे इन्फॉर्मेशन सांगल बघ.
भावा हे बघ, आपलं कराटे क्लासेस आहेत, इथं मॅडम असतात आपल्याला शिकवायला, नॅशनल लेवलटीचं सर्टिफिकेट आहे त्यांच्याकडं. कराटे क्लास लाव, सेल्फ डिफेन्ससाठी चांगलं असते सगळ्यांसाठी, लेडीज जेंट्ससाठी.
अरे एवढं इंग्लिश बोलू नको रे, मराठीच सांग की.
काय म्हणते रे?
काय म्हणाला बाबा?
म्हणजे कराटे
हा
समजेल असं बोल काय तर.
कराटे क्लास म्हणजे म्हणजे आपल्याला समज कोणीतरी मार मारू शकत नाही ना, त्यासाठी सेल्फ डिफेन्ससाठी आपल्याला.
हा म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, आम्हाला मारतात होय लोक? हा हे पण कुठनं रे आणलंस रे याला?
तसं नाही
ए बाबा, हे कुठं आला यो? अँटिक पीस आहे जरा यो.
हे स्वतःला आहेच काय काय आम्हाला मार.
परवाच मार खाल्लाय आपण.
परवा हा मार खाल्लाय.
ते
बर बोल पुढे मुद्द्याचं बोल.
म्हणजे म्हणजे आपल्या सेल्फ डिफेन्ससाठी, म्हणजे आपल्याला कोणी हात लावू शकत नाही, त्याची सगळी प्रॅक्टिस तिथं दिली जाते.
महत्वाची गोष्ट आहे काहीतरी याच्यात.
हा
सुरजा, गण्या त्यांचा माज उतरायला लावला.
अरे बाबा आपण वैयक्तिक प्रॅक्टिस करू. कुठली मॅडम आणल्या, कुठला कागद, काय लिहिलंय त्याच्यावर काय समजा. तू तू माहित नको सांगू, तुम्ही सांगा मॅडम.
तुझं काय समजेना बाबा.
हॅलो सर, आमचे कराटे क्लासेस आहेत, आमच्या मॅडम शिकवतात.
त्या इंटरनॅशनलचं त्यांचं सर्टिफिकेट आहे. त्यासाठी तुम्हाला म्हणजे काही जास्त फीज वगैरे नाही आहेत, तर तुम्ही जॉईन करा जेणेकरून तुम्ही फिजिकल स्ट्रॉंग व्हाल.
कुठला क्लास म्हणायला ते?
ते रे असं हात पाय करायचं असते, हलवायचं बिलवायचं काय काय असते.
ज्यादा काय नसते, हात आणि पायाचंच काम चोरात चालतं फक्त, एवढं काय नाही त्यात.
अहो ह्याला तायकांडो म्हणतात.
कुठला गांडू? हे असलं काय घेऊन आलेस?
ते आम्ही गांडू बिंडू असलं काय नाही करत मॅडम.
अरे शाणी पण आहेत मुलं, तू कुठं घेऊन आलाय?
आम्ही चांगली पोर आहे हो. शिव्या घालायला का काय मॅडम आम्हाला?
शिवाय नाही हो.
अहो शिव्या घालायला मॅडम आम्हाला.
हो काय काय विषय हो?
अहो ते तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायला
पण्या कुठून आणलं रे यांना तू? पण्या कुठून आणलंस तू यांना?
आम्हाला गांडू म्हणले बाबा मॅडम चप्पल
अरे गांडू म्हणाय नाही ती.
असले स्पीड
तुम्हाला नाही नाही अहो गांडू टायकॉन्डो इंग्लिशमध्ये त्याला टायकॉन्डो म्हणतात सर.
अरे सुजा कराटे का नाही तसाच प्रकार आहे टायकॉन्डो. इंग्लिश मध्ये म्हणतात रे.
कुठलं
इंग्लिशमध्ये टायकॉन्डो म्हणतात सर.
आम्हाला ते जमत नाही बाबा.
टाय रे टाय आणि गांडू काय लागा बोलायलास भावा?
हा म्हणजे आम्ही टाइम मधला गांडू, टाइम मधला गांडू म्हणते भाई तुला.
तुम्ही तुम्ही मिसअंडरस्टँडिंग करून गेलाय सर.
थांब थांब थांब.
सर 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 तुम्ही मिस
मॅड कराट्याच्या मॅडमने तुम्हाला असलं शिकवले टाय गांडू बिंडू म्हणायला?
थांबा थांबा, तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय. मी शिव्या नाही दिल्या तुम्हाला. हा एक प्रोफेशनल कराटे क्लासेस आहे.
इथंच आपला टायकॉन्डोचा क्लास चाला की तुमचं ऍडमिशन करूया.
सूर्य आपल्याला शिवाय देते बरं काय, शिवाय देते आपल्याला.
हा परत टायकांडू म्हणला.
नाही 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 शिव्या नाही दिली मी नाही.
हा
बाबा आबरू काढायला आलायस का इथं?
नाही दादा, तसं तुम तुम्हाला मिसअंडरस्टँडिंग झाल्या. ते टायकॉन्डो क्लास आहे.
अहो काय मॅडम कशाला ती क्लासेस घेताय काय माहिती? कसली कसली भरती केलाय काय? त्याचं काय घेतलं नव्हतं सगळं आधार कार्ड?
घेतलेले ना.
हो दादा, मी सगळं आहे की नाही माझा आधार कार्ड फोटो बिटो सगळं ऑफिसमध्ये सबमिट करून जॉईन झालोय. इलिगल काय करायला नाही.
चायला काय म्हणाले रे?
ज्यादा शिकलेला परिभाव रे.
अहो कसली मॅडम पोरं भरती केली सा तुमच्या ह्याच्यात काय?
तू का मधी मधी बोलतोयस?
मी मी त्यांना फक्त सांगतोय.
बोलू नको ना रे.
हो आहे का बोलला का?
अहो जे सांगू दे, सांगण्याबद्दल आम्हाला काही सुद्धा डाऊट नाही, पण तो कसं बोलाल काय म्हणाले? एलियनच्या अवलाद कुठनं जन्मल्या काय माहिती?
एलियन कुणाला म्हणालाय?
ह्याचा आधार कार्ड घेतलं नव्हतं का मॅडम तुम्ही?
हे यो ताटून बोलायला बघ.
शांत बस. तुला नाही माहिती पोरं मार खाशील उगाच. शांत बस, शांत बस.
कुठनं भेटतात तुला असले मित्र?
हे बघ,
होय कुठनं भेटतात म्हणजे तुला आला का हानील कसला माहिती काय? होय ह्याला तेवढा ऍडमिशन इथनं काढा, ह्याला काढल्यावर आम्ही क्लासमध्ये येणार शंभर टक्के.
आम्ही क्लासमध्ये येणार.
तू जरा शांत बस. ओ सर, तुम्ही येताय का?
ऐक की जरा.
सॉरी दादा.
तुम्ही सर लक्ष देऊ नका हो.
ह्याचं ऍडमिशन कॅन्सल करा तुम्ही.
शांत शांत असू दे, काय विषय नाही. काय हा द्या इकडे फॉर्म.
तुम्ही ऍडमिशन या, फॉर्म भरा, त्याचं बघू नंतर.
क्लासमध्ये आम आमच्या चार अटी आहेत द्या. होय अटी पाहिजेत ना आपल्या?
हो वाटी पाहिजे ना आपण हलक्या हलक्या टॉप लेवलचा विषय.
आपण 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 येणार क्लासला म्हटल्यावर. सगळ्यात मोठा विषय क्लासमध्ये फक्त पोरीच अलाउड, आम्हाला सोडू ना. ही एखादी पोरगी चालते, काय विषय नाही, मुलं नको
मुलं नको आहेत आम्हाला तसं.
काय काय सर, पोरगा आहे मी.
आहेत. अरे सांगायला ना भावा, तुला कोण काय बोलले?
तुला घेतलं ना हो? मध्ये बोलतोय सारखं.
एलियनच्या अवलाद शांत बस. हो का? क्लासमध्ये फक्त आम्हाला पोरीच पाहिजे त्या. एखादा सर चुकून असला तरी चालतोय, काय विषय नाही, पण आम्हाला क्लास झाल्यावर शंभर टक्के मार बसला नाही पाहिजे.
सर तुम्ही असं कसं म्हणताय? मार खाल्ला ती तुमची जबाबदारी, आमची थोडी आहे. तुम्ही क्लासला या, शिका, तुम्ही बघणार ते मारायचं खायचं की नाही तो.
काय म्हणाले म्हणाले आमचा मार खाल्लं, मग आम्ही यांच्याकडे क्लास कशाला लावा?
मग आम्ही क्लास कशाला लावायचा?
अहो तुम्ही हातपाय चालू की कशाला मार खाताय?
हातपाय बघ, हो घे हो, आता पण चालवू शकतोय, मग पैसे द्यायची काय गरज आहे?
अहो तसं अहो तसं नाही हातपाय, त्याला पण एक
अहो त्याला एक काहीतरी टेक्निक असत्या,
थांब,
तू बघ भाई, तू बघ, हे ग बस, हे सगळेजण
प्रोसिजर आहे, त्याला पण काहीतरी.
ऐक ऐक ऐक. हा काय कसली टेक्निक असते?
तिथं तुम्हाला शिकवलं जातं एखाद्याला मारायचं कसं.
बरं मॅडम, ह्याला जरा शिकवायला हे शिकलाय ना तुमच्यात?
वय शिकलाय ना, मारून दावा आम्हाला.
शिकलाय ना, मग आम्हाला मारून दाखवतील की.
अहो थांबा थांबा सर, तुम्हाला सांगतोय मी, गॅरंटी एवढी आहे क्लासची की तुम्ही नंतर कोणाला मारू शकता. क्लास झाल्यानंतर क्लासमध्ये अलाउड नाही मारामारी.
तुम्ही क्लासमध्ये कोणाला मारू शकत नाही, नाही तर क्लासमध्येच मारचीला शिकून. क्लासच्या बाहेर ते तुम्ही काय करायचं ते करा. हा
कशाला बोलतोयस?
शिव कसं बोलायला मला त्या गोष्टीचं वाईट वाटायला बघ.
हो, याला काय पगार चालू आहे काय?
नाही हो सर, तुम्ही जरा थांबा. काय आहे तुझा प्रॉब्लेम काय? जर शांत अरे थांब, मी सांगायला फक्त
यशा शांत बस रे जरा, तुला मी आधीच सांगितलं.
अहो
ह्यो ना तिघच करायला बघ.
तुझा ना.
विषय काय माहितीये काय, आमच्या गावात तमाशाला असल्यांची कमी असते, तुम्हाला नको असलं तर आम्हाला द्या.
आम्हाला
ते कराटे बिराटे राहू दे, आम्ही
द्या पगार
अहो नाही हो सर.
नाचवतो, आम्ही गाणी म्हणायला होतो. हा
तसं काय तमाशा नाचत नाही आम्ही,
म्हणजे
अरे तुला
तायक्वांडो प्लेअर आहे.
अरे
सांगायला
आहे का अजून म्हणतोय काय गांडू प्लेअर?
चल मग तो आमच्यात, चल मग तू आमच्यात नाचायला चल.
ऐकना झालाय,
आपल्याला असल्यांची गरज आहे, घेऊन जा आपण याला.
हे जाऊ दे.
हो सर, राहू दे हो.
बरं आम्ही क्लासला येणार होतो, ऐका विषय, ए शांत बसा.
शांत.
आम्ही क्लासला येणार होतो पण हे असं बाबा आम्हाला आवडत, उगाच आम्ही यांच्यासोबत राहायचो आणि आमचा स्वभाव बदलायचा. गावातली चार माणसं नावं ठेवायची,
आम्ही पण आम्ही
अहो नाही हो
कोणी सांगितलंय
पण तायको गांडू व्हायचो,
सर.
हा आम्ही पण ते गांडू गांडू म्हणायला चालू करायचो.
गांडू नको बाबा.
कसं लगा वागायला, हे ज्यामुळं आपला स्वभाव बदलला तर काय होणार?
उद्या अरे ऐका ऐका, उद्या आपल्याला पाठवलं तर असं ताय गांडू ताय गांडू करत आम्ही आलोय
हा
ह्याच्यासोबत राहण्याचा प्रश्नच येत नाही, तिथं भरपूर मुले असणार आहे, तुम्ही फक्त
तिथनं म्हणलं तर
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, आम्ही मुलींसोबत राहतोय?
आम्ही मुलीच्या मागे लागतोय.
अहो सर तुम्ही जरा ऐका, तुम्ही या ऍडमिशन करा.
आम्ही काय मुलींच्या मागे लागतोय का?
त्याच्या काय नादी लागायला तुम्ही सांगा,
बरं असू दे, तुमचं काय काय असेल ते दावा विषय तेवढा
यांच्या नादी लागू नको सुरजा, आम्ही आहे.
लागू नका हो, नादी लागू नका सर.
मिटवून टाका. हा दे आमचं आधार कार्ड, नाही सोड.
मी देतो मॅडम, मी देतो यांचं
ह्यांना घेऊन या ऑफिसवर, ह्यांचं ऍडमिशन करून टाकू.
पण तुझ्याकडे आहे सगळं ते, तू ये गल्लीत नंतर देऊया आपण तुला.
ते आमचं फॉर्म भरू बाबा तिघांचं पण.
भरतो मॅडम, तिघांचं फिक्स करून टाका.
फी बीचं काय आपल्याला लवकर जमणार नाही, त्यांना सांगून ठेव.
फी सांग, फी सांग बाई, फी ना आपले पैसे नसते.
होय हा फी किती रुपये, फी किती रुपये?
महिन्याला हजार रुपये फी आहे.
आम्ही कामाला जात नाही, आम्ही कामाला जात नाही.
आईची गावात फी नाही रे बाबा, न पैसे नाही.
एवढं कोण देणार रे बाबा. पण कमी कर बाबा, काहीतरी कर तुझं तू.
तुम्हाला आधी सांगितलं, मॅडमला फोन करून सांगू कमी करा, कमी करते.
कमी करतात सर,
किती रुपये होईल कमी?
होत्या तो सर, तुम्ही या तरी तिथं.
अहो त्या मॅडमचा आम्ही पाय दाबतो वाटलंस तर, तिला म्हणावं पैसे घेऊ नकोस.
मॅडम मॅडम त्यांचं ऐकू नका,
बरं भाई, पॉइंट आहे, पॉइंट.
पाय पाय दाबूया की.
हे भाऊ काय विषय?
हा
काहीतरी वेगळं करतील.
तुम्ही पाय बाबा, आम्ही हात
ए
नाही
भाऊ मी डोकं
ए ऐकलं नाही उगत.
तो काय म्हणला?
मॅडम, त्या पोरांचं
आता मॅडम आम्ही यायला.
ए तू इकडे इकडे ए,
काय
sir sir sir
अगं कुठे गेली ती? किती वेळ झाला आपण शोधतो त्यांना.
असतील इथेच कुठेतरी, बघूया शोधूया.
बरे चल.
सोडा त्याला.
अरे थांबा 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 थांबा, काय चाललंय इथे? हो काय करायला लागलाय ना?
अरे काय
हे
ह्याला काय करता माझ्या मित्राला?
कुठला मित्र?
ह्यो तुझा मित्र काय विषय?
माझा क्लास मधला आहे.
तू कोण आहे? ए, याला घे, याला घे.
याला घे, याला घे,
हो हो
मॅडम
याला घे, याला घे, याला घे.
काय, अरे असं काय करता तुम्ही?
काय काय तू आम्हाला गांडू म्हणायला लागला, तू का गांडू
हा
गांडू?
करणार आहेस?
हो गांडू नाही, गांडू क्लासेस बद्दल म्हणत असणार तो.
अहो काय म्हणते रे
मी क्लासचा स्टुडंट आहे.
अरे सुरजा ते पण क्लासचाच आहे.
हे काय ह्यो
अहो सर.
ते आमच्या क्लासचा स्टुडंट आहे, सोडा त्याला.
तुला मॅडम म्हणतात म्हणून सोडला, एवढं लक्षात ठेव. चल तिकडं.
हे असं का लागलाय?
काय आणलायस रे?
असं का लागलाय?
ए शांत बसा की रे, कधी तर
काय आहे, काय आहे? काय करायला लागलेत मॅडम?
ए बाबा, ए, गबस की. ए बाबा, यांचं ऐकू नको, हे सगळे की नाही गेलेला अवलाद आहे.
अहो कशाला आहे ना क्लासला घेणार मॅडम यांना?
हा
परत होईल.
अरे खूप लागले का तुम्हाला?
ह्यांच्यामुळे ना,
बस, तुम्ही आता शांत बसा. काय
ह्यांच्यामुळे बाकीचे पोरं बिघडणार आहेत आपल्या
मॅडम पण यांना घेतलं तर सगळा क्लास बिघडणार आपला.
तुम्ही शांत बसा.
हंड्रेड पर्सेंट मी पण तेच बोलतोय.
आपल्याला फक्त
थांबा ना जरा.
ए थांब.
नंतर बघू आपण.
हा ना, तेच म्हणतोय मी.
शांत घे. सॉरी सर, तुम्हाला ते सॉरी म्हणतात.
नंतर नंतर बघू ना.
विषय क्लोज करा.
थाट, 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 थाट. हे बाई, तू समोर ये, तू समोर ये.
सॉरी दोघं सॉरी म्हणतात.
पाया पडा.
हे बघा.
आई, कुठं हात लावायला येऊ?
अहो, आता आणि काय झालं तुम्हाला?
सॉरी म्हणते रे सुरजा.
हो म्हणालो ना.
आम- आम्ही काय बोलायला ते ऐकून तरी घ्या ना. बघा, आम्ही काय बोललो ना, चुकलं आमचं.
हे तू ज्यादा लेक्चर
तुम्ही क्लासला या, क्लास
सॉरी
सॉरी बोल ना डायरेक्ट. सॉरी बोल, संपतो विषय. सॉरी बोल.
दादा दादा सॉरी.
दादा कुणाला
हात जोडून.
मग काय म्हणायचं तुम्हाला?
आम्ही तुमचं सॉरी सॉरी
बर बर, विषय विषय बोल तुमचा. क्लास लावूया उद्यापासून. बघा फॉर्म द्या आमचा, आम्ही भरतो.
सर तुम्ही या, ऍडमिशन करा.
आम्हाला सगळं मराठी येतंय, आमचं अक्षर चांगलं आहे. आम्ही निघालो, तुम्ही तुमच्या वाटेला जावा.
क्लासला तेवढं उद्या.
अरे तू बघतोय बाबा, हे लक्ष ना मला चांगली वाटत.
अरे चल की.
अरे काय झालं
मला क्लासला जाऊ वाटते, पण ह्यांच्यामुळे जाऊ वाटेन झाले.
निमशे हात मागे ठेवायचे. शर्यत, हात जवळ रे, पाय डिस्टन्स, कमरेवरती हात, राऊंड करायची. चेंज करायचं, पाय एक पुढचा, जम्पिंग खेळ, डबल पंच करायचा. वन टू वे म्हणायचं. One two three four five six seven. One two three four five six seven eight nine ten. One two three four.
हे सगळं काय लावलंय? जे मला आवडते ते करा. जा सांगा त्या मॅडम ना.
अहो बाबा, हे कराटे क्लासेस आहेत.
कराटे बिराटे मला माहित नाही, जा उठ.
थांबा, मी मॅडमांना सांगून येतो.
काय आहे? No disturb.
आमच्या झुंबा बाबाला असलं काही आवडत नाही.
मग आपण झुंबा घेऊया. झुंबा बाबासाठी झुंबा घेऊया.
काहीतरी घ्या, पण बाबा इथं आले पाहिजेत बघा.
ओके, बरं. आता आपण थोड्या वेळासाठी कराटे थांबूया आणि आता आपण झुंबा घेणार आहे.
ओ मॅडम, झुंबा क्लासमध्ये असतं काय नेमकं?
झुंबा क्लाससाठी कंटिन्युटी आली पाहिजे. वेट लॉस वगैरे कमी होण्यासाठी आपण झुंबा क्लास घेतो.
म्हणजे तुम्ही आमच्याकडून डान्सची फी पण घेणार?
नाही नाही, फक्त आजच्या पुरतं घेणार आहे. ऑल स्टुडंट I ready व्हायचं पूर्णपणे. आपण आता झुंबा क्लास चालू करू.
हो मॅडम, लवकर चालू करा की बाबा दमलेत.
अहो मॅडम, या बाबांना थांबवा, जावा.
अहो मॅडम, काय जर करा आणि थांबवा त्यांना.
आजपासून हेच गाणं लागलं पाहिजे. मनाला शांती मिळाली.
मला वाटलं मरतासा का काय.
असलं काही क्लासमध्ये चालणार नाही. बाबांचं लय वय आले.
ओ मॅडम, तुम्ही काय म्हणताय, तुम्हाला काय समजतंय काय?
हे बाबा आहेत तरी कोण?
म्या झुंबा बाबा. झुंबा बाबासाठी परत झुंबा क्लास घेणार आहे की नाही?
नाही येणार.
हा तर माझा घोर अपमान आहे. बानो, तुम्हाला डान्स करायला आवडतो की नाही? मग या बाबा बरोबर डान्स करणार? मग चला डोंगरावर.
अगं काय करू, मला गमनाच झालंय. आणि किती दिवस असं एकटं बसू?
अगं नको टेन्शन घेऊ, घावल ती. चल आपण कुठेतरी फिरायला जाऊया.
अगं ते नव्हे, एवढं उन्हात फिरण्यापेक्षा आपण तिला शोधायला जाऊया.
तुम्ही परवा दिवशी शोधायला गेलेले सर, त्यांचं काय झालं?
अगं तुला काय सांगू, खुळीच आहेत ती पोरं. आमची मैत्रीण म्हणून दुसऱ्याच पोरगीला आणल्यात हुडकून.
अगं खुळी आहेस काय गीता? इथं बसून तुझी काय मैत्रीण गावणार नाही. चल आपण इथून जाऊया. अगं कुठं भेटणार तुझी मैत्रीण?
अगं काय करूया बघ की, आपण आता किती दिवस झालं शोधायला लागलोय तिला, सांग की.
अशी कशी किडनॅप झाली ती?
काय माहिती आता बाई,
तुझ्या मित्रांना तर ती भेटली नाही, कुठनं आणलेली तुझी मित्र काय माहित.
काय माहिती बाई.
चल आपणच कुठेतरी बघूया.
चल.
ए संकेत, इकडे रे.
ओ काय हो पप्पा,
अरे तो बरा.
काय सारखं जरा पाच मिनिटं उभारले की तुमचं नुसतं इकडे इकडे इकडे. बोला
अरे उभा रे बाबा.
काय हो सारखं मला इथं उभा करताय? बाकीचे मित्र बघा बाहेर जातात, फिरायला जातात, कराटे क्लासेसला जातात, आणि तुमचं आपलं माझ्या पाठीमागं सारखं एकच, चहाच्या गाड्यावर उभा राहा, इकडे ये, हे कर ते कर.
अरे बाळ, आपली परिस्थिती नाही आहे ती. तुला वाटते त्यांची परिस्थिती, आपल्या याच्यावरती पोट आहे. तू इथं थांबला नाही तर आपण करणार काय?
नको वाटते मला हे सगळं आता. मला ना तर पूर्ण कंटाळा येऊन गेला ह्या सगळ्याचा. परत दिवसभर कॉलेज करायचं, परत आल्यानंतर इथं चहाच्या गाड्यावरती. मला ना माझे जसे मित्र राहतात तसं मला राहायचंय, मलाही तसं वागायचं त्यांच्यासारखं. पण नाही, माझं मात्र परत इथंच चालू आहे. मला ना वाटतंय की आपली ही परिस्थिती काही बदलणार नाहीये, आहे असंच राहणार आहे आपण.
सुरजा बिरजा ती कशी बिघडलेली पोरं आहेत, त्यांच्या नादाला तू लागू नकोस. इथं चार पैसे मिळतील ते बघ तू.
तरी नशीब माझ्याच पुढ्यात म्हटला असा. बास करा, तो आता या लागलाय तो सुरजाच, शांत बसा.
संख्या भावा काय? अरे मर्दाच्या सगळी कराटे क्लास खेळायला गेलेत, चला गेले का?
ए बाय, थांब जरा इथं, मला चहा देऊन याय जायचं.
अहो काका दोन मिनिटात जाऊन येतो की.
अरे असू दे, मी जाऊन येतो तो थांब, उद्या सोडते तुला.
बरं जरा लवकर या, आम्ही जरा तो दुसरी टाइम जायचंय.
बर बर.
त्याला का मर्दाच्या असं असते लागा तुझं, तुला लागा कुठं न्यायचं म्हणल्यावर असं करते संख्या.
क्या?
हा.
अरे खोल्या, त्या दिवशी मॅडम आलती, चार पोरं आलती, असलं ज्ञान दिलंय बाबा. कराटे त्यांच्याकडे शिकलो ना आपण टॉपला जाणार बघ. अरे संख्या, मग गिराईक बिराईक येतात का नाही तिथं?
हा बोल. कुठली मर्दा गिरायक आणि काय?
अरे बोलूया की रस्त्याची वडायची सगळी सुट्टी द्याय नाही.
बोललो की बोलो, कुणाला बोलवणार? बोलो बोलो.
बोलू काय? मी लगा पोरीना बोलवील रे.
अरे बाबा लिहू की बघूया, बोलो.
चालते पोरीना चहा दिला तर?
मग पुरी चहा पित नाही.
बाबा बाबा काय म्हणणार नाही ना तुमचं?
बाबा गेल्यात, बोलो लवकर.
बाबा नाही तर होय, पोरीना बोलूयात आमच्या चहा प्यायला. त्या हिशोबानं बोलवाय तर भेटल चायला.
बलिव बलिव.
कोण दिसतात का बघ, दोन तीन चार. कॉलेज कसं सुटणार रे?
अरे हाय.
कॉलेज सुटायच्या टायमाला लागा कसलं कसलं लागा दुपारच्या टायमाला येऊन बसतेस काय माहिती लागा. चार वाजता आलो असतो, कोणतरी सुटलं तर गाव आलं असतं इथे प्यायला.
आता कोण?
हे होय, तिथनं यायला लागले पुरी.
हा हा
बाहेर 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 बोलवायचं तुला लागा धंदा करायचा नाही, मी शिकवतो धंदा कसा करायचा. हे थांब. चला गरम चाय गरम चाय.
जाऊया.
हे पुऱ्याला सप्लाय शे.
अगं हेच ते पोरगा आहे, चल इथनं.
अगं असं नाही.
चल चल.
जाग्यावर मरणार, आडवा इथनं गेला तर चहा पिल नाही तर जाग्यावर मरणार. गाडी ठोकणार दुसऱ्या मिनिटाला आत्ताच्या आता माघारी यायचं.
अगं थांब थांब, तो काय म्हणायला लागलाय मग?
अगं नाही, तो शाणा नाही पोरग. चल बाई इथनं पहिला.
ऐक अगं ऐक, आपण उद्या तर पुढे जाऊन काहीतरी बरं वाईट होण्यापेक्षा आपण जाऊया, चहा घेऊया आणि लगेच येऊया.
लोटके बुद्धो घर को वापस आहे. चाय बनव संख्या, दोन चाय लाव.
बोला दीदी, काय पाहिजे?
आता चहाच्या गाडीवाले म्हणल्यावर काय पाणीपुरी देणार काय?
ते नव संख्या. अरे ही तीच पोरगी आहे, आम्हाला मदत मागितलं परवा दिवशी आणि कुठल्या दुसऱ्याच पोरगीला उचलायला लावले. चहा बी भेटन हो तुम्हाला, पाणी बिणी पाहिजे ना? तिथे लांब जावा, दहा पावलं जावा, आडव्या रस्त्याला गेल्यावर ऍक्सिडेंट होते तुमचा तिकडे तुमची. इथं थांबू नका, जावा. होय, चहा बी काय भेटत नाही इथे. काय सांग.
हे सुरजा लेका, आधीच गिरायक नाहीत आणि आलेल्या गिरायक घालू तू.
अहो काय तुम्ही आमची मैत्रीण शोधून देतो म्हणला, अजून दिला नाही सर.
अहो कुठली मैत्रीण, तिचा फोटो नाही काय नाही नाही येतायसा घेऊन कुठल्या पण पोरगीला हुडकायला लावतायस आणि गावल्यावर म्हणतायस ही आमची मैत्रीण नाही, असं असते वे कुठं?
तर चुकलं, मी चाले इथे हिला घेऊन चहा प्यायला. तुमचा चहा तुमच्यापाशीच ठेवा, आम्ही चल जाऊया इथं.
संख्याला काय गेलेला माया मग सॉरी काय बाबा.
काय मर्दा आलेलं गिरायक.
अहो या की या मायासाठी यावं, माझी काय मी बाहेरचा ही इथला आहे, या की या.
अहो या की आहे, ओ या की ताई.
असं करताय सगळ्या गरिबांना. पुरी चांगली आहे, त्या दयाळू आहे ते असू दे दोन कुठ.
बोला की चहा देऊ?
आता तर देणार का चहा?
देणार देणार.
एक काम करा, चहा राहू दे आणि मला माझी मैत्रीण शोधायला मदत करा की जरा.
होय अरे यांची मैत्रीण गेल्या, मला टेन्शन आलं, रात्रभर झोपा लागेना त्या आठवण यांच्या मैत्रिणीची मला इथे जेवढी यांना येत नसेल का. चल आपण तिथं निवांत जाऊया आणि बोलत बसूया. होय ते चहा नाही ना प्यायचं तुम्हाला? खरंच नाही ना प्यायचं?
नको, राहू दे,
होय कशाला उगाच ते चहा पिल्यावर लय काय काय होतं.
राहू दे ना.
चला तिकडे जाऊया चला. होय या हो जरा तुमच्या मैत्रिणीला हुडकून काढायचे, मला लक्षात नव्हतं. काय
बोला आता काय म्हणताय सधी.
अरे यांची मैत्रीण काय घावणार नाही आपल्याला, कशाला उगाच मागे लागायचं म्हणतो मी फुकटचं. गप लागायची चहा बी ऐकूया, पैसे कमूया, जरा मोठं होऊया, राहू दे.
सुरजाला काय काय डोक्यावर पडलेस काय? अरे आपल्या गावातली पोरगी बेपत्ता झाली आणि तू काय म्हणतोस त्यांची ते बघू द्यात. अरे असलं कसलं आहेस मर्दा, जरा काहीतरी चांगलं कर रे, चांगलं काहीतरी वाग जरा, चांगलं समाजात नाव होऊ दे का. आता ही जर पोरगी जर आपल्यातली असती तर रे असंच बोलला असतास त्यासनी, बोलला असतास काय सांगू गो?
झालं होय का? त्या डोंगराच्या पलीकडे नेल्या म्हणते ती, ह्यांना माहित नाही कोणी नेल्या. आणि तुला लागा हत्ती सारखा तू, तुला न्यायचं म्हणजे माझं आयुष्य जायचं तिथं.
अरे मर्दा त्याचा इथं काय विषय आहे?
अरे तुला मला गावली नाही, तुला काय घंटा गावणार आहे? आणि ह्या कवापासून उडावते त्यांना चहा प्यायला येते, मैत्रीण हरवल्या चहा कोण प्यायला येतोय?
अरे त्याचा इथं काय संबंध आहे? अरे तू मदत तरी कर म्हणा आधी.
हा ही तर म्हणजे पाणीपुरी पाहिजे.
असं कसं बोलताय तुम्ही? लय मोठं मोठं बोलताय की. पोरगी शोधून देतो म्हटलं शोधून पण देत नाही, उगाचच बोलायचं शोधून देतो म्हणून. अशी काय?
काय ते संख्या मी काय म्हणतोय, ती ब्लॅक ड्रेसची पोरगीला का बोलल्यावर चांगलं वाटतंय बघ.
बोल. अरे मग काय ठरवलेस आता?
हा ती पोरगी राहू दे शोधायची बाजूला, शंचरला विचारूया काय ना.
काय ठरवले? अरे मर्दा काय तुझं काय चाललंय? नाही तर काय तिची मैत्रीण हरवली आणि ती काय तुला वय म्हणणार आहे काय?
रोज अरे मैत्रीण घावत नाही छटमारी. मी काय म्हणते माहितीये काय, पोरगी चांगली आहे.
बघ मग तुला काय वाटते, तुला काय वाटते ते कर.
हम्म तू म्हणा त्यांना आम्ही चहा बिस्किट देतो घरी, बघूया काय ते. हो देतो तुमची मैत्रीण हुडकून, काय टेन्शन घेऊ नका.
पण कसं देणार आहे तुम्ही? काय ठरवलंय काय?
कशी हुडकायची तिला सांग, सांग वेड्या काहीतरी.
अरे मला काय वाटते आपण पोलिसांकडे जाऊया.
हा
अरे हा विषय गंभीर आहे, वाटतोय तेवढा सोपा नाही, आपण पोलिसांकडे जाऊया.
होय तुला आला काय घेतील का बघून? तिथं काय गेलतास, तिचा पेन चोरलायस मागच्या टायमाला, तिचं पुस्तक चोरलायस, तिथंच तुला नेऊन टाकतील. कसं नेतेस काय माहिती पोलिसात.
अरे तू कशाला नको ते सांगालेस, आत्ताच्या विषयावर बोल.
तिकडे इथं विषय चाललाय, त्या पुरगीला विचारायचं आहे आपलं. ती बघ की तू तू कुठल्या त्या पुरगीला बघायला आहेस तिकडं, ती मग तिकडं आई घालते तिची. मी काय म्हणाली माहिती का, हिला विचारायचं बघ रे, तू चांगलं बोल की जरा, माझ्याबद्दल काय चांगलं सांग त्यांना.
काय अवघड आहे बाबा तुझं.
हो काय करायचं, येणार उद्यापासून त्या डोंगरापासून आपण चालू करूया इकडं, तिथं जास्त वर गावणार शंभर टक्के.
काय पण करा, पण हिची मैत्रीण शोधून द्या. माझं उगाच डोकं खाल्लंय हिनं.
तुम्ही हिच्यावर येणार काय रोज आमच्यासोबत? मग देतो,
येणार की, ही माझी मैत्रीण आहे, हिला सोडाय शोधायला येणारच नाही. सोडा.
मग चालतंय सोड. अहो तुम्ही दोघी जण या, आम्ही आम्ही आपण दोघंच जाऊया ना, आम्ही दोघं जण येतो. इकडनं चालू करूया, महाराष्ट्राच्या त्या कोपऱ्यात जास्त वर गावतायसा.
चालते.
ठीक आहे, चालते. कधीपासून? उद्यापासून.
ते नव, आपण एवढ्या लांब जाणार, आपल्याला जेवा बिवा पाहिजे की रे. हा? जेवणाचा खर्च यांचा, आपला काय संबंध?
चालते.
होय.
बोला.
कसला जेवणाचा खर्च?
कसलं म्हणजे आम्हा दोघांना दोन दोन चपात्या, ते डबा बिबा घेऊन या, आमट्या बिमट्या चांगल्या आणा, मटण बिटन आणा, विषय संपला. त्याशिवाय पोरगी काय तुमची गावणार नाही.
अरे बाबा, का डोक्यावर पडलास काय? आमचा आम्ही दोघींचा डबा आणतो, तुमचं तुम्ही बघा.
शायला बाबा म्हणाले आतापासूनच. काय लागा आम्ही स्वप्न रंगवायलो इथं आणि बाबा म्हणाले. चल राहू दे हो, तुमची मैत्रीण काय भेटणार नाही.
ए बाबा, आणतो डबा, आणतो.
बाबा म्हणू नाही तर बाबा म्हणाय नाही.
ठीक आहे, आणतो डबा.
चालते, या. चपाती, आमटी, भात. त्या भावाला जरा जास्त दोन चार चपात्या आणून या. चालतंय.
एवढ्या चपात्या. हा.
बाबा तुला लागा बाबा म्हणले असेल, मला नाही म्हणा. तुला लागा घेऊन आलो की अशी करते सगळी.